हॅलो नमस्कार, मी जयश्री स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असालच. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आयुष्याच्या प्रत्येक क्षणातून शिकणे, वाढणे आणि प्रेरणा देणे हे आपले कर्तव्य आहे. चला मग तर आपण या चांगल्या विचारांच्या शक्तीने आपल्या जीवनात काही नवीन बदल घडवूयात. तर घरामध्ये करेल तेवढं काम पुष्कळ खूप असतं. तर जेवढं काम कराल तेवढं कमीच आहे. तर घरातली सर्व कामं मी सकाळ सकाळ सर्व कचरा वगैरे काढून घेतलेला आहे, जेवण वगैरे झालेलं आहे माझं, कपडे धुवून घेतलेले आहेत, सर्व काही मी काम उरकून आज मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी शॉपिंगसाठी आणि थोडंसं मी बाहेर जाणार आहे, स्वामींच्या मठात जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघा, आता मी सर्व कामं उरकलेली आहेत. किचन हे सर्व साफ केलेलं आहे, आजीलाही जेवण दिलेलं आहे आणि छोट्याला मी घरी ठेवत आहे, ईशानला ईशानला आजीसोबत ठेवत आहे, नाहीतर आजी लॉक वगैरे काहीतरी लावून घेते, मग लॉक खोलता येत नाही. तर मी आता तयार होत आहे बाहेर जाण्यासाठी आणि खूप छान असं आपण फिरून येणार आहोत आज व्हिडिओमध्ये. तर बाहेर गेलं की कसं जरा एकदम मस्त मन प्रसन्न होतंय. तर तयार होऊन मी आता बाहेर पडत आहे आणि छान असं तयार होत आहे स्वतःला. थोडंसं बाहेरून जाऊन आलं की बरं वाटतं. काम करण्यासाठी आपण परत आणि हे होतो, जास्त काम करतो आपण बाहेरून आल्यावर. घरात घरात बसून नुसता कंटाळा येतो. तर ईशान आहे आजीजवळ, हे बघा आजी बाहेरच उभा आहे आता, माझ्या मागे लागेना म्हणजे बरं. तर आता बिल्डिंगच्या खाली उतरलेली आहे मी आणि चाललेलो आहे आम्ही दोघेजण. तर आता मोठ्यालाही मी घेतलेला आहे बरोबर आणि छोट्याला म्हटलं, तो आलेला सकाळीच क्लासवरून, तर म्हटलं बस जरा आम्ही येतो बाहेरून जाऊन. तर हे बघा, मी कीर्तिकर मार्केट आहे ना दादरचं, तर तिथे आलेलं आहे, वेस्टला आलेले आहे मी आणि थोडंसं माझं काम होतं तिथे. तर इथे सर्व काही भेटतं तुम्हाला, जरा कमी प्राईजमध्ये, होलसेल भावामध्ये इथे सर्व भांडी म्हणा, देवांचं सगळं सामान इथे भेटते कीर्तिकर मार्केटला.
तर इथे मी आलेले आहे कबूतरखान्याच्या इथे. तर तिथलंही काम माझं झालेलं आहे मी घेऊन. तर आता आम्ही जाणार आहोत थोडंसं खाण्यासाठी. तर खूप दिवसांनी बाहेर खाण्याचा बेत केलेला आहे. तर बघा आता इथे खूप छान हॉटेल आहे. छान पनीरची भाजी, रोटी मागवलेली आहे, डाल फ्राय मागवलेले आहे आणि ह्या दोघांनी सूप, पप्पांनी आणि यांनी सूप मागवलेलं होतं. तर मी रोटी आणि पनीरची भाजी मागवलेली आहे, पनीर मसाला आणि डाल फ्राय मागवलेले आहे. तर खूप छान इथे हॉटेल आहे. तर जेवून घेत आहे आम्ही आता. छान मस्त वाटलं, खूप दिवसांनी आयतं खायला भेटलेलं आहे. आणि आता तिथूनही आम्ही निघालेलो आहे. आणि आता तिथून सीधा मी जरा स्वामी समर्थांचा दादरला मठ आहे तिथे जाते. खूप म्हणजे पंधरा ते वीस दिवस झालं गेलीच नाही आहे. तर मला आवडतं आहे तिथे, खूप छान वाटतं आहे. तुम्हीही जाऊन बघा, तुम्हालाही छान वाटेल दादरच्या मठमध्ये. तर मी गेलेले आहे, खूप छान वाटलं मला. आतमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी परमिशन नाही आहे, तरी पण मी एका दादाला विचारून थोडंसं परमिशन घेतलेले आहे आणि थोडासा शॉर्ट व्हिडिओ केला. आणि बाहेर बघा असं आहे दादरच्या, खूप छान वाटलं आतमध्ये मंदिरामध्ये, मन एकदम प्रसन्न झालं आणि खूप छान वाटलं मला. तर बाहेर आल्यावर बघा थोडंसं ह्या साईडला दुकानं आहेत दादरच्या इथे. छान मस्तपैकी बाजूला फुलं वगैरे, हे ताट घेण्यासाठी स्वामींसाठी हे आहे. आणि तुम्ही जरूर एकदा बघा स्वामींच्या मंदिरात येऊन खूप छान वाटते. आणि बघा इथे तुम्हाला मूर्त्या हव्या असतील तर खूप छान छान फेटेवाल्या मूर्त्या, फायबरच्या मूर्त्या आहेत, सर्व काही इथे भेटतायत. खूप छान असं हे दुकान आहे, इथे सगळं काही भेटतंय. स्वामींची माळही भेटते तिथे. तर आता आम्ही तिथून निघालेलो आहे आणि जरा मला चांदीच्या कासवाच्या अंगठ्या घ्यायच्या होत्या. खूप दिवस झालं हातामध्ये काळपट पडलेल्या होत्या त्या. तर इथे आलेलं आहे ज्वेलर्समध्ये आम्ही. तर बघू शकता त्यांना एक घेतलेले आहे मी, त्यांचीही अंगठी खराब झालेली. तर सगळे म्हणतात अंगठी घाला बरं, म्हणजे सगळे घालतात आणि छान असतं, चांगलं असतं. तर हे बघा मी घेतलेले आहे. तर बघ बघू शकता खूप छान आहेत आणि खूप म्हणजे होलसेल भावामध्ये कमी प्राईजमध्ये भेटलेले आहेत. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला.